नमस्कार. गॅलरीत पोपट आले होते तेव्हा मालकिनीला पाहताच पोपटांनी अचानकपणे असं काही केलं जे पाहून तुम्हाला बसेल आश्चर्याचा धक्का. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. अनेकजण घरामध्ये पाळीव पशुपक्षी पाळत असतात. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे पशुपक्षी पाळून त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणही देतात. त्यामुळे ते पशुपक्षीसुद्धा चांगल्या प्रकारे माणसाळले जातात. एवढंच नाही तर ते एक घरातीलच सदस्य बनून जातात. सध्या अशाच काही पोपटांचा video तुफान viral होत असून त्यामध्ये चक्क पोपटांनी काय केलं आहे ते पुढे बघाच.
सोडून चालले मी, मिठूला सोडून. हो, चालले मी. तू ऐकत नाही ना, सगळ्यांना सोडून चालले. तू ऐकत नाही ना, हट्टीपणा करतो, फळं नाही खात. खातो का नाही फळं? खातो का फळं? नाही खात, नाही खात. तू पण नाही खात, तू पण नाही खात. हट्टीपणा करतो. शेंगदाणे, शेंगदाणे मागतो ना सारखं माझ्याकडे, मला शेंगदाणे दे. हा, त्यामुळेच चालले मी. कुठून आणायचे शेंगदाणे मिठूला? हा, डाळिंब नको ना खायला तुला? डाळिंब खा म्हणलं तर नको. डाळिंब खा. डाळिंब कोण खाणार? तू नाही खाणार का? डाळिंब नको का तुला?